रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कशी युट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच. आज मस्त मी अशी माझ्या माहेरी आली आहे. तर मस्त बस माहेरी बघा कशी कोबीचं हे लावलेलं आहे बगीचा. हे बघा, हा पूर्ण कोबीचा बगीचा आहे बरं का, सगळा कोबीचा बगीचा आहे. मस्त असं इतकं भारी, म्हणजे ते कोबी खायला नाही आवडत बरं का, पण पाहायला खूप भारी वाटतं बरं का. कोबी इतकं छान वाटतं ना पाहायला, किती भारी असं फळ तयार होतं बघा. हे बघा, हे बघा असं मधून असं फुल तयार होतं. हे बघा, ही पूर्ण पत्ती बरं का, हे बघा ही पूर्ण पत्ती ही बघा, पण ती पत्तीवर पत्ती पत्तीवर पत्ती बघा कशी गुंडळत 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 चालती. हे बघा आता ही खाली सगळे मोकळे पानं आहे, अजून ते पानाचा गुच्छा तयार नाही झाला आहे. हे बघा अशी पूर्ण असे ही बघा, आता ही पत्ती आहे बरं का. आता हे एक नंबरचं पान, हे दोन नंबरचं पान, हे बघ हे तीन नंबरचं पान, हे चार नंबरचं पान, मध्ये पाच नंबरचं पान, सहा नंबरचं, असे सात पानं तयार झाले आता. त्याच्यावर त्याच्यावर आतून वरून एक एक पान तयार होत चालतं, आतून म्हणजे आतून पान तयार होतं. तर असे सात सात नंबरचे पानं तयार झाले. तर आता याला दीड महिना झाला आहे या कोबीला लावून, आता अजून एक महिना लागेल तिला या कोबीला पूर्ण पक्का व्हायला. तर आता सध्या फक्त असे पानं पानं तयार झाले बघा कसे पूर्ण कोबीचा राणी आहे मस्त. म्हणजे पाहायला खूप छान वाटतं, जसं आपण बघा असे मस्त असं पाहायला भारी वाटतं, खायपेक्षा पाहायला खूप छान वाटतं बरं का. हे बघा, हे कांद्याचं ओळं आहे, कांद्याचे रोप आहे ना दरवर्षी भेटती नाही बरं का, कमी पडत्या. यावर्षी रोपं जगवले तर लावायला जागा नाही आता, इतके रोपं उरले पण लावायलाच वावर रिकामा नाही अजून, म्हणजे सोयाबीनीचं शेत खाली झाल्याशिवाय लावायला जागा नाही त्याला. हे किती रोपं उरले बघा, एकर दीड एकर कांदे लागतील एवढं रोप उरेले. दो असे म्हणजे त्याला शेती कमी पडली, म्हणजे वावरं कमी कमी पडले, मका तशाचे अजून सोयाबीनी सोंगायला आले नाही अजून, त्याच्यामुळं हे रोप उरलं एवढं. बाकीचे कांदे लावून झाले, वावर रिकामं नसल्यामुळं एवढं नुकसान आहे आता या रोपाचं. हे रोप वाया जाईल नाही तर दरवर्षी रोपं भेटत नव्हते लोकांना, पण यावर्षी पीक असं काढायला आलं नाही, त्याच्यामुळं रोप नाही भेट, रोपं उरले. तर बघा आता मस्त आता आहे ना या कोबीमध्ये मस्त असं पालकची भाजी आहे, शेपू पालक आहे. तर मी तो फक्त शेपू पालक न्यायसाठी एवढं लांब आली इकडं, घरापासून खूप लांब आहे शेती, घर खूप लांब आहे तिकडं. तर मी शेपू पालकची भाजी घ्यायसाठी आले इथं. चला आता मस्त अशी शेपू पालकची भाजी घेते, कोथिंबीर घेते, कोथिंबीर पण खूप छान आहे, गावठी कोथिंबीर आहे मस्त. ही भाजी का बरं इकडं अशी काढून टाकली ग?
आ खराब झाली का आता ही? अगं अशी उन्हात का आला चा न घ्यायच्या टायमाला घेता आली असती ना, पण मग ही वाया जाईल ना आता. हा का? बघा कसं शेतकऱ्याचं कसं बांधाव फेकून दिलं बघा. आता हे आपल्याला शहरामध्ये मिळत नाही भाजी, शेतकऱ्यांनी वावरात ठेवली नाही, म्हणजे वाफ्यामध्ये या कोबीला अडचण नाही होऊ म्हणून त्यांनी ती जागी जागी अशी काढून फेकून दिली. बाई किती भारी भाजी होती ग, फेकायची का आता? उपटायला आली होती ना, मी काढून घेतली असती ना. आ आणि हा वाफा निंदला का तुम्ही? हा ये बरी, ये गवत तसंच इड. हम्म. हे कांदे वगळून गेले काय गडे? बघा शेपूची भाजी किती मस्त आहे. औंधा तुम्ही मिरच्याच नाही लावल्या आहे ना? ही कोथिंबीर आहे का तिकडं? हे वापे त्या कोथिंबीरच आहे का ही? मग ती विकायला का बरं नव्हती नेली? हय तिला पार काड्या काड्या उभ्या राहिल्या ना, आता कवा देणार आहे तुम्ही? आ मग गवळ होतं ना. ही पक्का पक्काशी कोथिंबीर त्या टोकापर्यंत कोथिंबीरच आहे का ही? बापरे, बघा किती कोथिंबीर आहे मस्त. ही कोथिंबीर अशी भारी वाटते गावठी टाईप ना, एकदम मस्त. आणि ते या कांद्याच्या वरतून काय ते कडाने हिरवं
कांद्याची आम्ही पहिल्यांदा लावली.
घरी लावेल ते. याच्यात तर मेथी फेकेले का नु काही?
हा एवढं वाढलं का?
काय भारी मग कोथिंबीर झाली पाहिजे. हे बघा इथं पण कोथिंबीर किती मस्त. अगं ही कोथिंबीर इकून टाकायची आता, पितर पाट्यात चांगला भाव राहतो कोथिंबीरीला बी. तिला फुलं आले घेत्या का लोक?
दिलेलं बरं नाही नाही
हे बाय पार काडी काडी तयार झाली त्या कोथिंबीरीची.
इकडची भाजी मोठाली होती पाय मेथीची तिकडच्यापेक्षा.
ती आधी टाकेली पण
कोणती? पण हिला पाणी भरलं असेल ना. मेथीची भाजी मस्त आहे. भाजीला अशीच हे पडायला लागलं पाय. आई ही बाई ही कोथिंबीर सुद्धा बिनकामी होऊन गेली माहिती का. हिला आता पाणी भरणार आहे का तुम्ही? एवढं बुचका बुचका लावायला किती टाईम लागला असेल आणि आता काढायचं तर आता काढली नाही. हे मस्त कोथिंबीर आहे, हे किती भारी कोथिंबीर आहे एकदम मस्त.
बोलवा सगळ्यांना कोथिंबीर घ्यायला.
आ
कोथिंबीर घरी घ्यायला बोलवा.
सगळ्याला बोलू का?
सगळ्यांना घेऊन जा म्हणा.
घेऊन जा बाबा. जर मग काय आता हिला फुलं आल्यापेक्षा देऊन टाकली खाणाऱ्याला, ती परवडली ना. वाय वा तुम्हाला वेळ नाही घेऊन जायला.
टाइम नाही घेऊन जायला.
जाऊ दे मग, लोकांना तरी खाऊ द्या. या लोक कोणाला कोणाला लागत मी कोथिंबीर मेथी घेऊन जा.
मेथी मेथी लागती घरी.
मेथी तुम्हाला लागत का?
मेथी मेथी नका घेऊ.
<laughs>
मेथी आम्ही अजून केली नाही.
मग आता वाया गेल्यापेक्षा जाऊ दे, खाऊ द्या. आणि पण मग ती तुमची एवढं एवढं कोथिंबीर न्यायला यायला परवडेल का समोरच्याला?
पण मग ताजी भेटल ना वावरातली.
एवढं आहे बा.